श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखाज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आहे बहीण भावांच्या सुंदर, प्रेमळ आणि पवित्र अशा नात्याचा सण म्हणजेच रक्षाबंधन. तर सगळ्यात आधी तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला वाटतं तुम्ही पण नक्कीच गेस केला असेल की आजची आपली रेसिपी काय असेल. तर अर्थातच एक स्वीट रेसिपी आहे आणि ऑफकोर्स ती असणार आहे आपल्या लाडक्या भावांसाठी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे दूध मी आता 10-15 मिनटं उकळून घेणार आहे मीडियम फ्लेमवरती. तर आता आपल्याला हे उकळी काढून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि नंतर चमच्यानं हलवत हलवत हे आपल्याला 10 मिनटं असं मी बघू शकता तुम्ही अशा प्रकारे उकळून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी दूध असं जाडसर झालेलं आहे. सतत दूध हलवत राहायचं, नाहीतर ते टोपला असं चिकटू शकतं. तुम्ही बघू शकता इतपत मी आटवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये 200 ग्राम पनीर टाकणार आहोत. ते मी असं किसणीने किसून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे मीडियम टू हाय फ्लेमवरती असं आटवून घ्यायचं आहे. परत चमच्याने सतत हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आता हे दूध कसं असं उडत आहे. जसं जसं दूध घट्ट होईल तसंच ते उडायला लागतं. आता मी त्यामध्ये साखर टाकलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही आपापल्या आवडीनुसार करू शकता. मी येथे छोट्या वाटीने एक वाटी टाकलेली आहे, म्हणजे 50 ग्राम पण नसेल, 50 ग्रामला पण कमी असेल इतपत मी साखर टाकलेली आहे. आता परत हे आपल्याला छान असं प्लेट ठेवून आटवून घ्यायचं आहे. दूध असं उडायला लागलेलं आहे त्यामुळे मी प्लेट ठेवलेली आहे. आणि आपल्याला 2-2 मिनिटांनी असं आपल्याला हे झाकण काढून आणि पूर्ण दूध आटेपर्यंत आपल्याला हे एकदम जाडसर करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बऱ्या प्रमाणात आपलं हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर आणखीन थोडंसं मला वाटत आहे दूध आहे, त्यामुळे मी परत हे थोडंसं हलवून आटवून घेते. 2-2 मिनिटाला मी चमच्याने असं हलवत राहिलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं इलायची पावडर टाकलेली आहे आणि हे थोडंसं दूध असल्यामुळे मी परत हे चांगलं शिजवून घेत आहे. असं पूर्ण दूध असं ॲब्झॉर्ब झालं पाहिजे इथपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते.
त्या अगोदर मी प्लेटला असं तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये हे मिश्रण टाकूयात. मिश्रण गरम आहे तेव्हाच मी टाकलेलं आहे. जास्त वेळ पण शिजवून घ्यायचं नाही, मग आपला कलाकंद हा कडक होऊ शकतो. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी हे सेट करून घेतलेलं आहे आणि 15 मिनटं असंच ठेवलेलं होतं. 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता तर मस्त आपला असा हा कलाकंद तयार झालेला आहे घरच्या घरी. ते चांगल्या प्रकारेही आपला कलाकंद सेट झालेला आहे. अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा सेम घरच्या घरी आपण कलाकंद बनवलेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा. मार्केटमध्ये सध्या सणवार असेल तर नक्कीच आपल्या इकडे भेसळीचे पदार्थ विकले जातात. तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी एकदम कमी साहित्यामध्ये खूप छान प्रकारे असा कलाकंद बनवू शकतो. बघू शकता तुम्ही, दिसायला पण किती सुंदर दिसत आहे. यामध्ये मी केसर लावलेलं आहे वरती, तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. तर तुम्ही बघू शकता मस्त आपला असा हा होममेड कलाकंद तयार झालेला आहे. एकदम दिसायला पण सुंदर आणि खायला पण तेवढाच यम्मी. चला तर मग, तर तुम्ही पण अशा प्रकारे ही होममेड स्वीट रेसिपी नक्की ट्राय करा आपल्या लाडक्या भावांसाठी. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन छान छान आणि हेल्दी अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.